उच्च न्यायालयाच्या निकालानंतरही पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर जातीच्या उपोषणकर्त्यांना असंवैधानिक वक्तव्य करून धनगर ही एकच जमात असल्याचा GR काढण्याचे आश्वासन देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मूल तहसील कार्यालयासमोर शेकडो आदिवासी बंधू भगिनी, शालेय व महाविद्यालयीन मुलींनी धरणे आंदोलनात सहभाग घेतला. सदर धरणे आंदोलन अशोक येरमे, संपत कन्नाके, लक्ष्मण सोयाम, किशोर पेंदाम, चंद्रशेखर जुमनाके यांचे नेतृत्वात घेण्यात आला. अशोक येरमे, संपत कन्नाके, लक्ष्मण सोयाम, किशोर पेंदाम, चंद्रशेखर जुमनाके, हिरालाल भडके, प्रियंका गेडाम, संजय मेश्राम यांनी सरकारच्या आदिवासी विरोधी वक्तव्याबद्दल आणि धनगर जात ही समाज नाही, ती अनुसूचित जमातीची कोणतीही सांस्कृतिक निकष पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे धनगर जातीला आदिवासीच्या सूचीत समाविष्ट करू नये, अन्यथा राज्यभर याचे तीव्र पडसाद उमटतील, तीव्र आंदोलने होतील अशी आक्रमक भाषणे झाली.
आज भाजप आणि शिवसेनेच्या सरकारनं धनगराला आरक्षण आदिवासीमध्ये मिळू शकत नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला होता. तदनंतर त्या समाजानं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. उच्च न्यायालयानं धनगर समाज हा आदिवासीच्या कोणत्याच परिस्थितीमध्ये समावेश होऊ शकत नाही असा निर्णय दिला. त्या उपरही एकनाथ शिंदे ह्या शिवसेनेच्या सरकारनं, BJPच्या फडणवीस सरकार आणि अजित पवार सरकार यांनी धनगरांना चळवळी करायला लावलं आणि एक समिती गठीत केली की धनगरांना कोणत्याही हालतीमध्ये आदिवासीमध्ये आरक्षण देणार म्हणून देणार. त्यासाठी महाराष्ट्रभर ह्या विरोधी धरणे, आंदोलनं आणि मोर्चे सुरू आहेत. तद्वतच आज स्थितीमध्ये विधानसभेचे विरोधी सभापती नरहरी झिरवाळ यांनी मंत्रालयामध्ये धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण द्यायचं नाही असं म्हणून निवेदन दिलं आणि उपोषणासाठी तिथं ते आज बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या धनगरां ह्या युती सरकारचा, भाजप, शिंदे सरकार आणि अजित पवार सरकारचा निषेध करण्यासाठी हे आमचा मूलवासी आदिवासी जनतेचा जनाक्रोश निषेध आंदोलन आहे.